महाराष्ट्राचे जाणते राजे शिवछत्रपती शिवाजी महाराज आज ज्यांचा जयंती उत्सव आपण या ठिकाणी मोठ्या जल्लोषामध्ये साजरा करत आहोत, त्या महाराष्ट्राचे जाणते राजे राजश्री छत्रपती आणि ज्या राजाने आदर्श राजा हा कसा असतो हे आपल्या कृतीतून दाखवून दिलं आणि जशी एखाद्या सोनाराला हिऱ्याची परख असते त्याचप्रमाणे ज्या राजाने डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांमधला तो हिरा शोधून काढला आणि बाबासाहेबांना शिक्षण वृत्ती देऊन उच्च शिक्षणासाठी म्हणून ज्या राजाने शिक्षण वृत्ती दिली ते राजश्री छत्रपती शाहु महाराज, माता रमाई, माता भीमाई, राजमाता जिजाऊ भोसले, फातिमा बी शेख आदी सर्व परिवर्तनशील विचारधारेच्या महापुरुषांना आणि महामातांना मी सर्वप्रथम अभिवादन करतो. युथ रिपब्लिकनचे संस्थापक शहीद नेते भाई संगारे, विद्रोही कवी पद्मश्री पॅन्थर नामदेव दादा ढसाळ, थोडं पुढे पुढे होऊन उभं राहा. दलित पॅन्थरचे नेते संस्थापक पॅन्थर राजाभाऊ ढाले आणि थोड्याच दिवसापूर्वी ज्यांचं निधन झालं ते मराठवाडा विद्यापीठ नामांतर लढ्याचे प्रणेते मनोज भाई यांच्या कॉलेजमध्ये जेव्हा मनोज भाई शिकत होते औरंगाबादला, तर ज्यांच्या नेतृत्वामध्ये मनोज भाईंनी आंबेडकरी चळवळीच्या राजकारणामध्ये प्रवेश केला ते मनोज भाई संसार यांचे नेते मार्गदर्शक पॅन्थर प्राध्यापक गंगाधर गाडेसर यांचा सुद्धा पवित्र स्मृतीस मी विनम्र अभिवादन करतो.
स्वाभिमानी रिपब्लिकन पक्षाचे पक्षप्रमुख, या महाराष्ट्रातील असणाऱ्या आंबेडकरी चळवळीचे प्रणेते, ज्यांनी या महाराष्ट्राच्या गावोगावी जाऊन डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा विचार खेडोपाड्यामध्ये, जिल्ह्या जिल्ह्यामध्ये, तालुक्यांमध्ये पेरला आणि ज्यांचं नाव फार अभिमानाने मी माझ्या नावापुढे लावतो असे माझे वडील भीमरत्न पॅन्थर मनोजभाई संसारे यांच्या क्रांतिकारी झंझावाताला सुद्धा मी क्रांतिकारी जय भीम करतो. सर्वप्रथम तर मी स्वाभिमानी रिपब्लिकन पक्ष, युथ रिपब्लिकन पक्षाच्या आमच्या मनमाड शहराच्या सर्व कार्यकर्त्यांचं या ठिकाणी कौतुक करतो, कारण का आपल्या पक्षावरती इतकं मोठं दुःख एक वर्षा अगोदर आल्यानंतर सुद्धा पवार साहेब आपले कार्यकर्ते कुठे डगमगले नाही, कारण का आपले कार्यकर्ते 12 बापाचे नसून आपले कार्यकर्ते एका बापाचे, ते म्हणजे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे.
क्या बात है.
कठीण काळ येतो प्रत्येक पक्षाला, जरा त्यांना या शांत करा त्या ठिकाणी. अश्विन, तो ए अश्विन, अश्विन थोडस. प्रत्येक पक्षाला कठीण काळ येतो. राजकारणामध्ये काम करत असणारा प्रत्येक कार्यकर्ता, प्रत्येक नेता जर चढ बघतो तर त्याला उतार सुद्धा बघावा लागतो. पण त्या उताराला न घाबरता, त्या तुफानाला न घाबरता, जो तुफान चिरून पुढचा प्रवास करत असतो ना, त्याला भीमसैनिक म्हणतात, एक लक्षात घ्या. आज शाहू महाराजांच्या जयंतीच्या प्रित्यर्थ फार सुंदर या ठिकाणी कलावंतांनी आपली कला सादर केली. मी फार ऋणी आहे त्यांचा, कारण भाईंचं आणि कलाकारांचं नातं हे मी सांगावं असं मला वाटत नाही, कारण का भाई स्वतः एक कलाकार होते आणि बाबासाहेबांनी सुद्धा कलाकारांच्या या कलेच्या पाठीवरती फार मोठी थाप दिली होती की माझ्या नेत्यांची 10 भाषणं तर माझ्या कलाकाराचं एक गाणं. तरी सर्व कलाकार मंडळी बेंबीच्या देठापासून महापुरुषांचा विचार महाराष्ट्रात जागोजागी जाऊन पेरतात, पण आपण समाज म्हणून त्या विचारांना किती गांभीर्याने घेतो हा प्रश्न आपण सर्वप्रथम स्वतःला या ठिकाणी विचारला पाहिजे.
2014 मध्ये या देशामध्ये राजकारण बदललं, काँग्रेस सत्तेतून खाली आली, भारतीय जनता पक्षाची सत्ता या देशामध्ये आली, केंद्रासमवेत राज्याचं राजकारण सुद्धा बदललं. पण या सगळ्या घडामोडीमध्ये उबाठाचे किती आले, शिंदे गटाचे किती आले, काँग्रेसचे किती आले, बीजेपीचे किती आले, हेच मोजण्यात आमचे दिवस चालले. पण आमच्या रिपब्लिकन चळवळीचे निवडून येतात की नाही हा विचार मात्र आपले तथाकथित नेते करताना मला दिसत नाही. खरं तर या ठिकाणी कोणावर टीका करण्यासाठी म्हणून भाषणाला मी या ठिकाणी उभा नाही.